नाशिकमधील आर टी ओच्या परिसरामध्ये मखमलाबाद या ठिकाणी डबल रोड कॉर्नरच्या प्लॉटवर four point five B H K row house पासष्ट लाखात विकणे आहे. समोरील बाजूला प्रशस्त अशी ही जागा मिळते. कॉर्नर रो बंगलो आहे. मेन डोअर नॉर्थ फेसिंग आहे. प्लॉट हा देखील नॉर्थ फेसिंग आणि पूर्व फेसिंग आहे. लिव्हिंग एरिया, कॉमन वॉशरूम आणि ग्रेनाईटमध्ये प्रशस्त किचन मिळते. कारच्या पार्किंगसाठी देखील प्रशस्त पार्किंगचे स्पेस आहे. एक्सयूव्ही सेडन कार बसेल एवढी प्रशस्त जागा आहे. अंडरग्राऊंड अडीच हजार लिटर पाण्याची टाकी आहे. टेरेसवर देखील हजार लिटर पाण्याची टाकी आहे. Four point five B H केमधील हा पहिला बेडरूम आहे. पहिल्या बेडरूमला आपणास रोड फ्रंट अटॅच बाल्कनी, दुसऱ्या बेडरूमला देखील रोड फ्रंट अटॅच बाल्कनी, चारही बेडरूमला अटॅच बाल्कनी ही आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता. खरंच मित्रांनो, हा दोन हजार स्क्वेअर फीटचा प्रशस्त असा four point five B H K row house आहे, रो बंगला आहे. हा तिसरा बेडरूम बघू शकता. या बेडरूमला अटॅच बाल्कनी, यानंतर कॉमन वॉशरूम आणि या चौथ्या बेडरूमला देखील आपण अटॅच ही बाल्कनी इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस देखील चांगला आहे. यानंतर टेरेसवर देखील एक छोटा बेडरूम हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता. किंमत आहे फक्त पासष्ट लाख.